नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, श्री माणिकराव कोकाटे साहेब यांना शनिदेव पावला असं म्हणायला वाव आहे, कारण की माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री असताना सातत्याने वादग्रस्त ते विधानं करत होती. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अवमानकारक त्यांची विधानं येत होती आणि सातत्याने माणिकराव कोकाटे या मंत्री महोदयांच्या संदर्भामध्ये चर्चा होत असतानाच विधानसभेमध्ये ते रमी म्हणजे रमीचा जो खेळ आहे, ऑनलाईन रमी हा जो प्रकार आहे, ते खेळताना त्यांचे जे व्हिडिओ प्रकाशित झाले त्याच्यामुळे बराच वादविवाद झाला आणि त्यांना शेवटी राजीनामा देण्यास भाग पडेल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु माननीय अजित पवार साहेबांनी त्यांना अभय दिलं व मुख्यमंत्री व अजित पवार साहेब यांनी त्यांना ताकीद दिली म्हणे आणि त्यांचं खातं बदली केलेलं आहे. तर माणिकराव कोकाटे साहेब आणि योगायोग पण असा पहा की माणिकराव कोकाटे त्यांच्या शालेय जीवनामध्ये किंवा कॉलेज जीवनामध्ये निश्चितपणे काही खेळ खेळत असतील आणि आता बाकी ते एक मंत्री महोदय असतानासुद्धा विधानसभेमध्ये रमीचा खेळ खेळताना आपण दूरदर्शनवर किंवा इतर वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना पाहिलेलं आहे. तेव्हा त्यांना आता बाकी त्यांचं कृषी खाते काढून त्यांना खेळमंत्री बनवलेलं आहे. म्हणजे रमी खेळणारा जे मंत्री महोदय आहेत त्यांचं जे खातं बदली केले तर त्यांना खेळमंत्री बनवलेलं आहे. तरी यापुढील काळामध्ये महाराष्ट्रातील युवकांना, युवतींना, जे खेळाडू आहेत त्या खेळाडूंना कशा पद्धतीचं प्रोत्साहन हे माणिकराव कोकाटे साहेब देतात हे पाहणे अधिकच चांगलं होईल, कारण त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील असणारे नवोदित खेळाडू सगळ्याच प्रकारचे खेळाडू असतील, मग कबड्डीपटू असतील, क्रिकेटर असतील, खो खो खेळणारे असतील किंवा इतर जे खेळ आहेत त्या खेळामध्ये महाराष्ट्रातील तरुण तरुणी, युवक युवती हे मोठ्या प्रमाणात एक तरबेज होऊन भारतीय लेवलला किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर ते त्यांची निवड होईल अशा पद्धतीचं वातावरण माणिकराव कोकाटे साहेब यांच्या कालखंडामध्ये व्हावं अशी एक अपेक्षा आहे. तेव्हा आणि आता हे माणिकराव कोकाटे यांच्या जागेवर मंत्री आलेत दत्तात्रय भरणे, दत्तात्रय विठोबा भरणे हे त्यांची कृषीमंत्री म्हणून निवड झालेली आहे. हे दत्तात्रय भरणे पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातून निवडून आलेले आहेत. इंदापूर तालुका म्हणजे ते हर्षवर्धन पाटील यांचा मतदारसंघ समजला जातो, परंतु त्या मतदारसंघातून हे दत्तात्रय भरणे निवडून आलेले आहेत आणि ते मंत्री झाले आणि आता ते कृषीमंत्री झालेले आहेत. अर्थात कृषीमंत्री झाल्याच्यानंतर दत्तात्रय भरणे साहेबांनी जे भाषण केलं ते देखील कोकाटे साहेबांच्या काही अंशी त्याच मार्गाने जाणारं आहे की काय किंवा तसे पुढील काळामध्ये त्यांनी त्याच्या सुधारणा केली नाही तर कोकाटे आणि त्यांची भाषणं सारखीच होतील की काय अशी परिस्थिती त्यांच्या भाषणावरून कळते. कारण की ते म्हणाले की अधिकाऱ्यांना एखादं वाकडं काम केलं तरी चालेल किंवा वाकडं काम करा आणि ते परत सरळ करा, म्हणजे कायद्याला फाट्यावर मारून तुम्ही काम करू शकता असं त्यांना म्हणायचं आहे की काय. आणि दुसरं त्यांचं आणखी एक वाक्य आहे की जे सरकारी अधिकारी आहेत, ज्या सरकारी अधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलं आहे की शेतकऱ्यांची कामं किंवा तुमच्याकडे येणाऱ्या जनतेची कामं, विशेषतः ते शेतकी मंत्री आहेत ना, कृषी मंत्री आहेत, तर शेतकरी ज्या वेळेला तहसीलदार, मामलेदार किंवा जे अधिकारी असतील कृषी क्षेत्रातले, तर ते शेतकरी त्या अधिकाऱ्यांकडे आले तर तुम्ही त्यांची कामं तात्काळ करा, तुम्हाला पुण्य मिळेल, पुण्याचं काम आहे ते. अहो साहेब, हे पुण्य आणि पाप याचा काय संबंध आहे? ते भरपूर पगार घेतात आणि त्या कामाचा त्यांना पगार मिळतो आणि ज्या विभागातले ते अधिकारी आहेत, जे कर्मचारी आहेत, ते नियमानुसार त्यांना ते काम करणं बंधनकारक आहे. त्या त्या खात्याचे, त्या त्या डिपार्टमेंटचे काय नियम आहेत, त्या नियमामध्ये बसणारी कामं त्या त्या अधिकाऱ्यांना, त्या कर्मचाऱ्यांना करायचीच असतात. फक्त त्यासाठी वेगळे आडेवाडे घेऊन शेतकऱ्यांना त्रास देऊ नये आणि त्यांच्या अखत्यारीत असणारी कामं त्यांना त्या शेतकऱ्याची करायलाच पाहिजेत. त्यांच्या खात्यामधील असणारे कायदे, त्यांचं असणारं बजेट आणि जे नियमात बसून जी कामं करायची ते त्यांना करणंच भाग आहे. त्याच्यात पुण्य लाभाचा काय प्रश्न आहे? तेव्हा अशा पद्धतीचे मंत्री महोदय महाराष्ट्रातले, महाराष्ट्र सरकारमधले मंत्री महोदय अशा पापपुण्य, वेडेवाकडे आणि भिकारी असे अनेक अनेक प्रश्नाची ते संमती करत असतात. तेव्हा आपल्याला या ठिकाणी असं म्हणायचं वाटतं की भरणे साहेबांनी देखील आता ज्याप्रमाणे अजित पवार साहेबांनी सर्वांना तम्मी दिलेले आहे म्हणे की तुम्ही जरा व्यवस्थित बोला, त्या चौफुल्यावर तडफडू नका, अशा पद्धतीच्या काही आमदारांना, मंत्र्यांना त्यांनी सूचना केलेल्या आहेत. तेव्हा दत्तात्रय भरणे साहेब यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं भलं होईल असं आपण अपेक्षा करूया. अर्थात जे इंदापूर त्या भागामध्ये, मावळ भागामध्ये बटाटा मोठ्या प्रमाणात होतो आणि हा सर्वसाधारण गरीब शेतकरी असेल, मध्यमवर्गीय शेतकरी असेल, हा बटाटा पिकवतो. तेव्हा त्या बटाटा पिकवणाऱ्या शेतकऱ्याला दत्तात्रय भरणे साहेब न्याय देतील, त्यांच्या बटाट्याला भाव देतील, हे देखील लोकांची अपेक्षा निर्माण झालेली आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी जे ऊस उत्पादक आहेत, आता ऊस उत्पादक हा मोठा शेतकरी आहे, बागायत शेतकरी आहे. हा ऊस उत्पादक शेतकरी हा डायरेक्ट अजित पवार साहेबांना देखील भेटू शकतो किंवा तो ऊस उत्पादक शेतकरी जो आहे तो डायरेक्ट फडणवीस साहेबांना देखील भेटू शकतो. परंतु गरीब शेतकरी आहे, दलित शेतकरी आहे, मागासवर्गीय शेतकरी आहे, अल्पभूधारक आहे, ते साधे कलेक्टरला देखील भेटू शकत नाही. तेव्हा अशा शेतकऱ्यांची कामं ताबडतोब करणे गरजेचं आहे. आणि मध्यम शेतकरी असेल, अल्पभूधारक असेल, दलित शेतकरी असेल, यांना जास्तीत जास्त मदत करणे ही काळाची गरज आहे. तेव्हा अशा पद्धतीचे जे आता नवीन कृषीमंत्री आलेत, ते कृषीमंत्री एका जिल्ह्याचे नाहीत, ते कृषीमंत्री एका तालुक्याचे नाहीत किंवा त्यांच्या मतदारसंघाचे नाहीत, संपूर्ण महाराष्ट्राचे ते कृषीमंत्री आहेत. मग कोकणात जे भात पिकतो किंवा फळबागा आहेत, तर कोकणातल्या शेतकऱ्यांचे वेगळे प्रश्न आहेत, त्यांचे प्रश्न देखील सोडवले पाहिजेत. किंवा विदर्भाच्या शेतकऱ्यांचे जे सोयाबीन आहे, त्या ठिकाणी कपास आहे, त्या ठिकाणी जे धान्य पिकतं त्यांचे प्रश्न वेगळे आहेत, तर त्यांच्याकडे देखील लक्ष दिलं पाहिजे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊस उत्पादक मोठ्या प्रमाणात आणि इतर धान्य देखील मोठ्या प्रमाणात होतं आहे. आणि विशेषतः जी ज्वारी बाजरी, आता शेतकरी ज्वारी बाजरी हे पीक घ्यायला मागत नाहीत, कारण त्या ज्वारी बाजरीला मजुरापासून ते मळणीपासून तर काढणीपासून तर जेवढा जास्तीत जास्त खर्च येतो, म्हणून लोक आता जास्त सोयाबीनच्या सोयाबीन हे थोडं सोपं पीक आहे आणि या सोयाबीन एकदा लावलं की ते पाण्याच्या पावसाने देखील येतं आणि ते मशीनमध्ये ते मळून मिळालं की ते सोयाबीन हे 3-3.5 महिन्यात येणारं पीक आणि त्याकडे आता जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं लक्ष पश्चिम महाराष्ट्रात देखील वेधलेलं आहे. तेव्हा ज्वारी बाजरी देखील शेतकऱ्यांनी करायला पाहिजे आणि ज्वारीला बाजरीला चांगला भाव आहे, परंतु त्यासाठी देखील सरकारच्या माध्यमातून प्रयत्न झाले पाहिजेत. तेव्हा जे कृषीमंत्री म्हणून जे दत्तात्रय भरणे साहेब आलेत त्यांचं स्वागत करून त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कशा पद्धतीचा फायदा होईल, शेतकरी आत्महत्या करत आहेत, सातत्याने बातम्या येत आहेत, अत्यंत दुःखदायक बातम्या येत आहेत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सातत्याने वाढताना आपल्याला दिसत आहेत. तेव्हा भरणे साहेब म्हणतात की मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे, तेव्हा त्यांनी अधिकाधिक वेळ आपल्या राजकारणापेक्षा तुम्हाला दिलेलं जो माननीय अजित पवार साहेबांनी तुमच्यावर जो विश्वास ठेवलेला आहे का तुम्ही शेतकऱ्यांचे पुत्र आहात, तेव्हा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तुम्ही अधिकाधिक काम कराल आणि आपल्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून तुम्ही अधिकाधिक शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आपण विशेषतः खरं मंत्री महोदयांनी खरं म्हणजे अचानकपणे ज्याप्रमाणे प्रमोद नवलकर, शिवसेनेचे प्रमोद नवलकर ते भ्रमंती करायचे, रात्री बेरात्री वेषांतर करून ते वेगवेगळ्या ठिकाणी छापा मारायचे आणि त्या ठिकाणी चालणारे काळे धंदे ते काढायचे. तशा पद्धतीने अलीकडल्या मंत्र्यांनी वेषांतर करून किंवा अचानकपणे त्यांच्या त्यांच्या डिपार्टमेंटला भेटी देणं गरजेचं आहे. जर तुम्ही वेषांतर करून तुमच्या डिपार्टमेंट, तुमचे जे खातं आहे, तुमचे जे अधिकारी आहेत, तुमचे जे कर्मचारी आहेत त्या ठिकाणी तुम्ही वेषांतर करून जर गेलात तर तुम्हाला कळेल की त्या ठिकाणी ते अधिकारी काय करतायत, ते कर्मचारी काय करतायत, काय काय काम करतात, का तिथं काय वेगळ्या प्रकारचे काम चालतं आहे का, किंवा खतांच्या बाबतीमध्ये किंवा बियाणांच्या बाबतीमध्ये बोगस बियाणे, बोगस खते अशा देखील बातम्या येत असतात. तेव्हा या प्रश्नाकडे आपण बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे आणि ठिकठिकाणी सातत्याने वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये अचानक भेटी द्या आणि मग त्या ठिकाणी परिस्थिती काय आहे ती पहा. अशा पद्धतीची एक सामान्य शेतकऱ्यांची अपेक्षा दत्तात्रय भरणे साहेबांकडून आहे. तेव्हा यापुढील काळामध्ये काहीतरी वेडवाकडं बोलण्यापेक्षा आणि प्रसिद्धी मिळवण्यापेक्षा आपण आपल्यावर जो माननीय मुख्यमंत्री व माननीय अजित पवार साहेब यांनी जो विश्वास दाखवला आहे तो आपण पूर्ण करावा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडं रात्रंदिवस आपण लक्ष द्यावं, अशा पद्धतीची विनंती शेतकरी बांधव आपल्याकडून करू इच्छितात. तरी बंधू आणि भगिनी मित्रांनो, मी असे व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया या व्हिडिओला आपण लाईक करा आणि आपण जर नवीन हा व्हिडिओ पाहत असाल तर माझा सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.